कोणी नाव घेतल्यानंतर आयुष्यभर बोजा व्हायला मोकळा झाला. एकच बार. किती दिवस झालो वाहतोय? किती? जुंपिले घाना बांधोनी डोळे, किती चाललो हे तो नकळे, मागे आरतीने ही पोळे, दुःखे आरंबळे भुकताल. नाटातली प्रमाण आहे. तर त्या घाण्याच्या त्या तेलाच्या घाण्याला बैल असतो, सरक्याला म्हणा. आणि ते बैल असताना त्याला विचारलं किती चालला? त्याला तर वाटतं मी इथंच आहे, मी तर घरातच आहे, मी तर गावातच आहे. कुठं जात नाही तो, कुठं जाऊ शकत नाही. लोखंडाने बांधलेला एखाद्या वेळेला मनुष्य लोखंडाची बेडी तोडून जाईल, पण या मायेमध्ये बांधलेला मनुष्य कधीही, आमच्यातला एक जण म्हणायचा जाऊ दे मी होतोच म्हणायचा, आता लिंबाजी जातो जातो वैतागलो, संसाराला वैतागलो असं म्हणायचा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, शर्ट घ्यायचा आणि कुठेला अडकवायचा बाहेर, बाहेर अडकायचा आणि ते निघायचं. सुना म्हणायचा हे म्हातारं काय रोजच असं करतंय, जातो म्हणतंय शर्ट का म्हणून इथं गुतवतोय. पुन्हा विचारलं बाबा तुम्ही शर्ट बाहेर का खुड्डीला गुतवता? तुम्हाला असं आहे जर आपण माघारी आलो तर पुन्हा कुणाला मागायचं? कसलं वैराग्य, कसलं आपल्याकडे वैराग्य नाही. आपल्या त्या बायकोने एक वेळ नाव घ्यावं, एक वेळेला नाव घेतल्यानंतर आयुष्याची काळजी त्या पतीने उचलावी. तसं तुम्ही सांगा, जर भगवान परमात्म्याचं जर आपण नामचिंतन घेतलं केलं तर जीवनाचा उद्धार नाही होणार. भक्ती विजयात भक्ती विजय वाचा तुम्ही, जाऊ द्या, रामायण पाहू नका, ज्ञानेश्वरी पाहू नका, गाथा पाहू नका, फक्त भक्तांच्या कथा ऐका, तुमच्या लक्षात येईल. कीर्तन प्रवचन जास्त ऐकण्यापेक्षा भक्ती विजय घरीच लावा आणि वाचा. भक्तांच्या कथा पुरेपूर. मग अनपेक्ष सुचिर दक्ष उदासीनो गतवेता सर्वारंभ परित्यागी मद भक्त समेप्रिया निष् सर्व काही अद्वेष्टा सर्व भूताना मैत्र हा करुणावेच निर्ममो निरहंकार सुख दुःख सुख सेवी. सर्व बारावा अध्याय पाहून घ्या, लक्षात येईल तुमच्या भक्ताची लक्षणं कशी असतात. अशी माणसं आपल्याला भेटत नाहीत महाराज. जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर चिंतन करा आणि चिंतनाने चिंतने चिंतने तद्रुपता. म्हणून नामचिंतन सर्वांनी करावं, अठ्ठासाने करावं. आणि मग कसं करावं? हाताने टाळी वाजवावी आणि तोंडाने नामचिंतन करावं. मी पुढं म्हणतो, तुम्ही मागे म्हणा. ले ले हरी के नाम विठ्ठल पांडुरंग
पांडुरंगा तुले हरी नाम विठ्ठल पांडुरंगा, हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
लेले हरी ते नाम विठ्ठल पांडुरंगा. महिला पुरुष लेले हरी ते नाम
नाम विठ्ठल
सगळी लेले हरी
का नाम विठ्ठल पांडुरंगा.
विठ्ठल पांडु.
पांडुरंगा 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 पांडुरंगा. तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
भगवान परमात्म्याने भगवान परमात्म्याचं नामचिंतन घ्यावं, उद्धार करून घ्यावा असं वाटत असेल तर. आता एक मुद्दा सांगतो लक्ष्मण. देवाचं नामचिंतन घ्या घेतल्यानंतर जीवनात उद्धार होतो, पण नामचिंतन घेतला घेतलं तर ना, नाही घेतलं तर अधपतन, नाही घेतलं तर. भारतीय संस्कृतीमध्ये पहिला रामराम होता तुमचा आमचा, बरोबर आहे का साहेब? बरोबर आहे. काय होतं, भारतीय समोर आल्यानंतर रामराम इथून सुरुवात होती ना. रामरामात बदल झाला, पुन्हा काय आलं, नमस्ते. बरोबर आहे, आपल्या काळातच आलं हे नमस्ते. जुन्या काळात काय होतं महाराज? आजही जुनी माणसं रामराम म्हणतात, नमस्ते म्हणत नाही. का? याच्यामधला राम आणि त्याच्यामधला राम, ते हृदयीचे ते हृदयी घातले, हृदया हृदय एक झाले. रामरामाची आपल्या काळातली पद्धत आहे. आता पोरं काय म्हणतात, नमस्ते. हे नमस्तेही बंद झालं महाराज. त्याही पुढे आणखी आला तर welcome. घरातले लिहिलं जायचं, आपल्या डायजा वाडे होते ना त्या काळात लिहिलेलं असायचं तिथं काय, या बसा रामराम, पुन्हा नमस्ते, या नमस्ते. पुन्हा त्या ठिकाणी बदललं welcome. इंग्रज डोक्यावर बसले. आपली पोरं शिमील आहेत. आता तुमचीच काय माझीच आहेत. आता तुम्हाला सांगतो हेही बदललं. आता फक्त घराच्या बाहेर एवढंच लिहिलेलं आहे, काय, कुत्र्यापासून सावध राहा. या घरात सगळी कुत्री राहतात. आतिथ्यम शिव पूजनम प्रतिदिनम मिष्टानम पानम गृहे साधो संघही उपासते धन्य गृहस्थाश्रम. एवढा गृहस्थाश्रम श्रेष्ठ आहे. यजन याजन अध्ययन अध्यापन दान आणि प्रतिग्रह करता येतो. एवढा श्रेष्ठ असताना आम्ही त्याला काय लावलंय त्या गृहस्थाश्रमाला, कुत्र्यापासून सावध राहा. आम्ही काहीतरी दिल्यानंतर तुम्ही सांगा, अतिथीचा सन्मान तुम्ही केला तर तुमचं पाप घेऊन जातो. तुम्ही काहीच नाही दिलं तर तुमचं पुण्य नेतो महाराज. विठाला विठाला. दान करावं, सर्वांनी दान करावं. ज्याला जमतंय. पंक्ती लय वाढल्या महाराज, एवढ्या पंक्ती वाढल्या, एवढ्या पंक्ती वाढल्या ना की कितीतरी पंक्ती वाढल्या. आता खाणाराला कंटाळा यायला लागला. पहिलं काय मिळत नव्हतं, आता किती आहे. विठाला विठाला विठाला.
नामचिंतन घ्यावं आणि नामचिंतन याच्यासाठी सगळे आपण जमायचं आणि जमून नामचिंतन घ्यायचं, याच्यासाठी सप्ताह आहे. त्याचंच नाव नाम जप यज्ञ. याही पेक्षा पुढे जाऊन सांगेल, माऊली ज्ञानोबारायाच्या मुखातली अक्षरं देवाची द्वारी उभा क्षणभरी, इथून सुरुवात आहे. ज्ञानदेवा प्रमाणपर्यंत माऊलीच्या मुखातली अक्षर आहे ती जर तुम्ही म्हटला हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याचे गणना कोण करी, हरी हरी म्हणा, काय नाही येत त्याने हरिपाठ तरी म्हणा, नाही कीर्तन नसू द्या, नाही कुठं जाता येत नसू द्या, पण हरिपाठ तरी पाठ करा. चला, आपला विषय आहे कलियुगामध्ये कृतयुग ध्यायते विष्णू त्रेतायाम यजेते मखे द्वापार्य परिचयाम कलोतत हरी कीर्तना. हरीचं कीर्तन करा, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी. म्हणून सगळ्यांनी आतासाने या, जितकं जमल तिथनं तितकं नामचिंतन करा. भाकरी करताना का होईना म्हणा, दही दूध काढताना म्हणा, कधीही म्हणता दळिता कांदिता जेविता गे बाई, राम वेळोवेळा आम्ही गाऊ, नामचिंतन करा.
कामामध्ये काम
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचं, दुःखाचं सुख होईल दुःखाचं. कारण वास्तविक पाहता दुःख लेवणी सुखाच्या अंगी सळीत जगाते. माऊली ज्ञानोबारायाची ओवी आहे. दुःखाने सुखाचं पांघरून घातलंय आणि ते सगळ्या जगाला त्रास देत आहे, पण सुख तुम्हाला मिळावं वाटत असेल तर नामचिंतन करा. आता विषय अशा पद्धतीचा आहे, नामजप यज्ञ त्या ठिकाणी आपल्याला काही होत नाही तर किमान पारा तरी करा. इथे पारा आहे का इथं उभा? दोन विणेत म्हणले आहे, कारण का काही ठिकाणी मोलानी माणसं असतात. तुमचं गाव चांगलं आहे, भाविक आहे तसं, इथं नाहीत ना मोलानी, काही गावात मोलानी लावतात माणसं, काय काय जागेवर बाहेरचीच माणसं आहेत, ते विना पारा ते असतं का?
अखंड हरिनाम ते खरं. काय काय जागे होतो ती वीणाच उभा करत नाही. मातीचा म्हणते ते वीणा कुणी घ्यायचा. मी तर परवा म्हणलो तुम्हाला, मुळेवाडीला कार्यक्रम केले, विनेकरी तिकडून आला, समोरून विने विनेकरी, आम्ही इकडे कार्यक्रमाला चाललो, वीणा घेऊन. म्हणलं कुठं चालला? सप्ताह कार्यक्रम आहे तिकडं. म्हणलं हो कार्यक्रम आहे, आणि पाटोळे महाराजाचा कार्यक्रम. म्हणलं हो. मग वीणा घेऊन तुम्ही चालला, काय झालं? म्हणलं मोटर बंद करायला चाललोय. वीणा घेऊन मोटर बंद करा. आम्हाला रीत माहिती नाही, धर्म माहिती नाही, काही नाही. लक्षात घ्या, मग अखंड चिंतन करावं. आणि खरं त्या चिंतनामध्ये त्या ठिकाणी गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया, असं चिंतन करावं जीवनाच्या उद्धारार्थ. या यज्ञामध्ये या मिसळा आणि नामचिंतन करा. आणि या यज्ञामध्ये सेवा करत असताना जगद्गुरु तुकोबारायाचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये पुसावे वाट असं म्हणतात, पुसावेसे वा हेच वाटे. कुणाला विचारावं आणि काय विचारावं? ज्याला त्याला ज्याला त्याला हेच विचारावं महाराजांनी की मला देव भेटेल का, आणि देव भेटल्यानंतर माझ्यावर तो देव कृपा करेल, देवाने माझ्या कृपा करावी माझ्यावर आणि देव मला भेटावा, ही माझ्या जीवनामध्ये अट्टहास आहे. आता जे मी करतो आहे ते सर्व काही त्या ठिकाणी असं झालेलं आहे, आता काहीही करावं वाटत नाही. अवघ्याचा विसर झालेला आहे, संसाराचा वीट आलेला आहे, विषयाचा त्याग झालेला आहे, वृत्ती निवृत्तीवर गेलेली आहे. आता एकच चिंता आहे माझ्या जीवनामध्ये, तो मला स्वामी भेटावा आणि भेटल्यानंतर माझा त्यांनी उद्धार करावा, असा माझ्या जीवनात माझा मनोदय आहे, असं जगद्गुरु तुकोबाराय अभंगाद्वारा म्हणतात. आता जमल तसं थोड्या वेळामध्ये आपण अभंगाचा अर्थ काढण्याचा प्रयत्न करू. आता विषय अशा पद्धतीचा आहे, समाजामध्ये चार प्रकारचा वर्ग आहे. पहिला वर्ग आहे पामराचा वर्ग, दुसरा वर्ग आहे विषयीचा, तिसरा वर्ग आहे मुमुक्षुचा आणि चौथा वर्ग आहे मुमु मुक्ताचा, म्हणजे तो भक्ताचा वर्ग आहे. पहिला वर्ग आहे पामर. पामर म्हणजे अखंड त्या ठिकाणी तो दुसरं काहीच करत नाही, आपल्या मनाला वाटन तसं त्या ठिकाणी चैन करतो, मनाला वाटन तसं वर्तन करतो, याला पामर म्हणतात. सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर मनाला येईन तसं केलं, हा पुढे याय ना तुम्हाला ते मनाला वाटन तसं केलं काय तुझ्या बापाचं गेलं. तुम्ही म्हणी नाही, तुम्हाला वाटलं महाराजही म्हणून नाही, सगळ्यांना येत हे, सगळ्याला येत नाही ना, काय तुझ्या बापाचं गेलं. आम्ही उघडे हिंडू, नाहीतर काय तुमचं गेलं, नाहीतरी आलाय डोईचा पदर आला, आलंय ते सगळं आलंय. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, अंगा मनाते रुचावे, कृत्याकृत्य नाठवे आणि करणी याचे नावे भलतेच करी. तो दुसरं काय, अंगाला म्हणजे मनाला वाटन तसं वर्तन करतो. माऊली ज्ञानोबारायाची भाषा आहे. माऊली म्हणतात आता आम्ही जसं आम्हाला वाटन तसं आम्ही वागायला लागलो आणि मग तुमचं त्याच्यात काय गेलं. आता खरं सांगा, त्या पाकांड्याची भक्तीच अशी असते. कशी असते? देह तोची देव, भोजन हे भक्ती, मरण हे मुक्ती. पाखांड्याची एक देह म्हणजे देव आहे, जेवण म्हणजे भक्ती आहे, आणि एक दिवशी मरायचं म्हणजे मुक्ती. नाही कळालं की सोपं आहे हे सगळं. याच्या पलीकडे देव नाही, धर्म नाही, कारण त्याच्या बाबतीत देव धर्म सांदी पडले सकळ, विषयी गोंधळ गाजत असे. त्यांनी देवाला जुमानलं नाही, आई बापाला नाही, वडिलांना नाही, शहाण्यांना नाही, कुणाचंच ऐकत नाही. त्याला काय म्हणतात लक्ष्मण? पामर म्हणतात. त्याला पामर म्हणतात. पामर म्हणजे आपल्याला काहीच कळत नाही, हे सुद्धा त्याला कळत नाही, त्याला पामर म्हणतात. विठाला विठाला. दुसरा वर्ग आहे विषय. आता तो थोडा त्याच मापाचा पण जरा, कारण हा निकृष्ट विषय असो उत्कृष्ट असो भोगतो. कोण? पामर. निकृष्ट असो नाही तो उत्कृष्ट असो. आता तुम्हाला सांगू, निकृष्ट आणि उत्कृष्ट तमाशा आहे, येता का कर्जतला? चला. कीर्तन आहे, चला. पंगत आहे तिकडे, चला. देव देव आहे, चला. म्हणजे कुठेही निघतो. उत्कृष्ट निकृष्ट बघत नाही, त्याला पामर म्हणतात. आता हा जो आहे तो फक्त देव देवच करतो, देवच यात्रा करतो, स्पेशल चारीधाम करतो. विषय आहे जेणेकरून पुण्य मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, संसारामध्ये दुसरं काहीच करत नाही, त्याला विषय म्हणतात. कारण शास्त्राने जे सांगितलेले भोग आहेत ना, तो करत राहतो. विठाला विठाला. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मनती संसारी जन्मीजे, यज्ञादि कर्म कीजे, मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर. महाराज म्हणतात यज्ञादी कर्म करावं आणि स्वर्ग पद प्राप्त करून घ्यावं, ही विषयीच्या बाबतीमध्ये आहे. संसारात जन्माला यावं पण पुण्य संपादन करावं, एवढं पुण्य मिळवावं की त्या पुण्याने आम्हाला स्वर्ग मिळाला पाहिजे, एवढं पुण्य करतो. आणि एक जण म्हणतो, हे स्वर्गाची आपल्याला काय गरज नाही. अरे तुला ग्रामपंचायतचा सदस्य होऊन देत नाही, स्वर्ग कवा मिळाला? ते तरी मला मिळेल स्वर्ग. तिथं गावात उभा राहायला लागला तो तुम्हाला सांगतो, कोण उभा राहिला रे तो, तो उभा राहिला का त्याचा भाव टाका, त्याच्या विरोधात त्याचा भाव टाका. ग्रामपंचायतला निवडून येत नाही आपण, स्वर्गपद आहे ते. जे दामरत्व हे सिंहासन, ऐरावती सालिके वाहन, राजधानी भुवन अमरावती. काय तिथं कामधेनूच्या कळप आहे, पैसाच्या खाणी, अमृताचे कोठार आहेत. अमृत ती आऊस नाही, अमृत ना ऐके मृत्यू कथा, मृत्यूची वार्ता ऐकत नाही असं अमृत आहे तिथं. आणि ते आम्हाला त्या ठिकाणी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. महाराज म्हणतात मजवीन पाविजे स्वर्गू तो अज्ञानाचा पुण्य मार्गू, ज्ञानी तयाशी उपसर्गू हानी म्हणते. ज्ञानी माणसं त्याला हानी म्हणतात. स्वर्ग जर आम्हाला मिळवायचा असेल, मदाची माझी असता जेणे मे दुरावे पंडुसुता, ते पुण्य ऐसे म्हणता जीवन तुटे काही. माऊली ज्ञानोबा म्हणतात अरे ते जर पुण्य म्हणायला गेलो तर आमची जीभ नाही तुटणार. स्वर्ग मिळवून करायचंय का? बरं तिथं काय स्वर्गामध्ये? ते तो भुक्ता स्वर्ग लोकम विशालम शिने पुण्य मर्ती लोक विशंती यवम त्रैधर्म मनु प्रपन्ना गता गतम काम काम लभ्यते. काय ते तिथे पुण्य मा सांद्रे सुरेंद्र लोकम अश्नांत दिव्यान दिवी देव भोगा. काय तिथं दिव्य भोग आहेत, उत्कृष्ट भोग आहेत, त्याच्यासाठी प्रयत्न करतो. आता तुम्ही सांगा, एक उदाहरण मी नेहमी सांगतो. दुधाचे दिवस म्हैशी व्याल्या आणि व्याल्यानंतर मग दूध सा साठवण्यासाठी गाडगी जमा करायची पूर्वीच्या काळात. आणि ती गाडगी जमा केल्यानंतर ती गाडगी एकत्र आणल्यानंतर एक दह्याला, एक दुधाला, एक ताकाला, एक तुपाला, चार प्रकारची गाडगी असायची. आणि तूप ज्या गाडग्यामध्ये टाकलं त्या गाडग्याने असं म्हणावं, हो महाराज थोड्या दिवसात शिंक्यावर, थोड्या दिवसात, आणि तुम्ही बसा इथंच उतरणीच्या गाडग्याकडे बघून म्हणायचं. का म्हणायचं तुम्ही इथंच? ती खालची गाडगी म्हणायचं असे ते, थांब जरा थांब, जरा उन्हाळा निघू दे, आणि उन्हाळा आला आणि म्हशी आटू दे, मग काय ठेवायचं तुझ्यात. पण एक दिवस मध्ये आता त्याची ठेप लय, त्याची ठेप त्या जुन्या बायका त्या गाडग्याची ठेप सूर्यप्रकाशाला ठेवायचं, फडक्याने पुसायचं, फडकं वरून तोंडाला बांधायचं, मग शिंक्यावर ठेवायचं, ते तूपही संपलं. आणि एक दिवशी म्हातारीच्या हातातून खाली काय झालं, त्याची खापरं झाली सगळी, फुटलं. मग आता ती खापार एक, आता त्या काळात कुठं हेवत मिळत होतं, ते खापारात राहायचं ना म्हाताऱ्याकडं. उबळ आल्या खोकल्याचा उजगारा शेजारी याच्या घरा, मरल म्हणती म्हातारा बहुता, लघवीला एक खापार एक. कुठे गेलं ते? स्वर्गात. मग दया पुण्याची पावटी सवे, सवेची इंद्रपणाची उटी, येऊ लागती माघारे.
तुका म्हणे जाती पुण्याच्या या अधोगती, पुण्याच्या अधोगती, पुण्याच्या या अधोगती. हा तुका म्हणे जाती पुण्याच्या अधोगती, पुण्याच्या
महाराज म्हणतात पुण्य संपल्या नंतर आणखी एक ओवी सांगतो तुम्हाला. जैशी वेश्या भोगी कवडावेची, मग दारही चेपू नये तियेचे, तैसे लाजीरवाणे दीक्षिताचे काय. पैसे संपल्यानंतर जोपर्यंत आहे तोपर्यंत माथेरान, पैसे आहे तोपर्यंत त्या डब्याला किंमत, तूप आहे तोपर्यंत त्या डब्याला किंमत. आणि ज्या दिवशी त्या डब्यातलं तूप संपलं तर त्यावेळेला त्याला तार गुंतवली जाते, ले लोटा पळ झाडी. ते तर चाललं त्याचं. बाथरूम नव्हते पहिले, ते संडास नव्हते ना, आता घरोघर संडास झाले, त्यामुळं ते त्याला बांधायची, तार लावायची. का ते संपलं. पुण्यक्षय अधोगती संपलं ना. आता तुमच्या लक्षात आलं किंवा विषयी मनुष्य असा आहे पुण्य मिळवावं. आता तुम्हाला सांगतो, स्वयंपाक सुंदर करावा. बघा आता महिलांनी करोन या पाक निकी आणि तो मोले विकी. नवऱ्यासाठी स्वयंपाक करावा, घरासाठी स्वयंपाक करावा का विकण्यासाठी स्वयंपाक? बोला की. पण ती महिला काय करते, करोनिया पाक निकी आणि तो मोले विकी, तैसा तो अविवेकी धाडीती धर्म. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात अविवेकी मनुष्य पुण्य मिळवण्यासाठी एवढं कष्ट करतो आणि त्याच्या पदरात काहीच नाही. आता हा झाला विषय. आता तिसरा प्रकार आहे तो म्हणजे मुक्ताचा प्रकार. कारण का अभंग मुमुक्षुच्या मुमुक्षुचं वर्णन आहे अभंगामध्ये. मुमुक्षु मागे ठेवू आपण. मुक्ताचं वर्णन असं आहे, तो मुक्तच आहे. मुक्त कुणाला म्हणावं? ज्याला कुठलं बंधन नाही, आशाला मुक्त म्हणावं. का तुम्ही आम्ही मुक्त आहे का? पण मुक्त होता का नाही तुम्ही? बोला की.
मुक्त होता परी झाला
सगळे बळी झाला मनुष्य जन्माला आल्याबरोबर मुक्तच आहे, पण कोसल्याने घर केले आणि आत उकडून मेले. अगोदर लहान ज्या वेळेला आपला जन्म झाला आपण कशात गुंतलो नव्हतो. लग्न कुणी केलं तुमचं? हो, त्यांनी केलं का? तुम्ही नसता तयार झाला तर मग आता काय बोंबलतात म्हातारी माझा बायको माझा ऐकत नाही, पोर माझा ऐकत नाही. अरे मग तू कुणी केलं हे? अगोदर नसता अक्षिता टाकून घेतला, समर्थ रामदास स्वामी सारखा पळ काढला असता तर काय झालं असतं? काय झालं असतं? साडे पंधराव्या वर्षी प्रभू रामचंद्राचं दर्शन झालं. किती वेळात? खटवांग राजाला एक तासात. किती वेळ लागत आहे त्याला? माणसं म्हणतात तुम्हाला सांगतो आम्ही आयुष्यभर परमार्थ केला, मग काय झालं? काय काय मिळालं? फळ काय मिळालं? काहीच नाही. या फळ ना चुंबित काहीच नाही त्याला, फळ नाही फुलं नाही. परमार्थ आमचा त्या ठिकाणी त्या खपुष्प म्हणतात. वांजेला किती मुलं? बोला किती? एक दोन दहा पंधरा काय मला की दहा काही नाही ना. तसं आपल्याला काहीच नाही या परमार्थाची. परमार्थामध्ये आपल्याला फळच नाही. खरं लिगाड सोडलं पाहिजे. लिगाड म्हणजे ही तुमच्या माझ्या मागं लागलेलं लिगाड आहे. मुक्त आहे आपण. प्रमाण आहे मला वाटतं वासुदेव म्हणून.
बंधनाची नाही ठावे, मुक्त कासया म्हणावे, मुक्त कासया म्हणावे, मुक्त कासया म्हणावे.
हो, महाराज म्हणतात बंधनची नाही थावे. मुक्त कोणाला म्हणावं? मुक्त कासया म्हणावे, बंधनाची नाही थावे. कसलंच बंधन नाही आणि आम्ही बंधात आहे, कारण बंधनाचा तोडू फासा, ही बंधनाचा फासा आणि तुम्ही आम्ही बंधनामध्ये आहोत, लक्षात घ्या. म्हणून बंधन मुक्ताला बंधन नाही. सांगू तुम्हाला एक ओवी सांगतो ज्ञानेश्वरीचं, म्हणजे लक्षात येईल. हे विश्वचे माझे घर, काय बंधन आले याचे? माझं घर माझं नाही, हे विश्वच माझं घर आहे. विश्वचे माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. झाला ना आता, आता मुक्त आहे तो. सांगू तुम्हाला, मला वाटतं एक काकड्यामध्ये आंधळा आहे एक, सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे, सहज मी आंधळा गा.
सहज मी अंधळा
निराकार पंथे सहज मी आंधळा गा. वृत्ती निवृत्ती झाली जन्म दिसे तेथे, वृत्ती निवृत्ती झाली.
काही दृश्य होते अदृश्य तेथे झाले.
माझे हरपले ठाई माझे हरपले अदृश्य तेथे झाले, काही दृश्य होते सुखे.